मल्हारी जागरे यांचे निधन. शहापूर तालुक्यातील नडगाव गावामधील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, सेवानिवृत्त आदर्श ग्रामविस्तार अधिकारी मल्हारी बाळकृष्ण जागरे यांचे वयाच्या 90व्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. पत्रकार राजेश जागरे यांचे वडील असलेले मल्हारी जागरे हे अतिशय सेवाभावी, प्रामाणिक व्यक्तिमत्व म्हणून पंचक्रोशीत परिचित होते. त्यांच्या पश्चात मनोहर, रमेश, राजेश हे तीन मुलगे, नातू जयेश, दोन मुली, सुना, जावई, नातवंडे, नातसून व पणतू असा मोठा परिवार आहे. त्यांच्या अंत्ययात्रेस राजकीय, शैक्षणिक व साहित्य क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. 3 जुलै 2024 रोजी त्यांच्या उत्तरकार्यनिमित्त नडगाव येथील राहत्या घरी शोकसभेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती जागरे कुटुंबियांनी दिली आहे.